नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणुकीचा जोर वाढत चालला असून सर्व राजकीय पक्ष आपल्या उमेदवारांची चाचपणी करीत आहे. वणी शहरातील प्रभाग क्रमांक 9 मधील साईनगरी हा परिसर विकासापासून वंचित असल्याने साईनगरी येथील नागरिकांनी एकत्र बैठक घेऊन या निवडणुकीत सर्वानुमते सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आणि मदतीला धावणारे उच्च शिक्षित डॉक्टर सय्यद अतिक यांच्या नावावर शिक्कामोर्तब करून होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत उतरवण्याचा संकल्प केला आहे. डॉक्टर सय्यद अतिक हे वणी शहरातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व असून त्यांनी वणी शहरातील विविध सामाजिक उपक्रमात नेहमी सहभाग नोंदविला आहे. परिसरातील साफसफाई, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण करणे, व्यसनमुक्तीकरिता जनजागृती करणे, स्वच्छता मोहीम राबविणे यासह कोरोना काळात त्यांनी जनजागृती करणे, मोफत धान्य वाटप आणि भाजीपाला वाटप करणे असे उपक्रम राबविले आहे. तर सार्वजनिक कल्याण संदर्भात सरकारला विविध मुद्द्यांवर निवेदने देऊन सर्वसामान्यांची बाजू डॉक्टर सय्यद अतिक मांडत असतात. त्यामुळे त्यांची काम करण्याची धडपड आणि सर्वांना सोबत घेऊन सर्वधर्म समभावाच्या भावनेने प्रभाग क्रमांक 9 मधील साईनगरी येथील नागरिकांनी त्यांना उमेदवारी दाखल करण्यासाठी सज्ज केले आहे. प्रभाग क्रमांक 9चे डॉक्टर सय्यद अतिक हे नागरिकांचे उमेदवार असल्याने ते पक्षाकडून की अपक्ष निवडणूक लढणार हे कळू शकले नाही. तरी डॉक्टर सय्यद अतिक हे प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणूक लढणार हे मात्र सत्य असणार आहे.